गजेंद्र देवडा राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बनावट आणि निकृष्ट दर्जाच्या खतांबाबत त्वरित कडक कारवाई करण्याचे केंद्र सरकारचे सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना निर्देश. ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांच्यासह चार मान्यवरांची राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर नियुक्ती. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचा परतीचा प्रवास उद्या सुरू होणार. दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतले प्रसिद्ध अभिनेते कोटा श्रीनिवासराव यांचं निधन. आणि तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या दुसऱ्या डावात भारताची इंग्लंडच्या फलंदाजीला वेसण. बनावट आणि निकृष्ट दर्जाच्या खतांबाबत सर्व राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशांनी त्वरित कडक कारवाई करावी असे निर्देश केंद्र सरकारनं दिले आहेत. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सर्व मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे हे निर्देश दिले आहेत. देशभरात बनावट खतांचं वितरण, खतांचा काळाबाजार तसंच खतांच्या गोण्यांवर खोटी लेबलं लावण्यासारख्या अवैध गोष्टींना आळा घालायच्या उद्देशानं हे पत्र कृषी मंत्र्यांनी लिहिलं आहे. याकरता दोषी असलेल्यांचे खत वितरण परवाने रद्द करून राज्य सरकारांनी गुन्हे दाखल करावेत असं चौहान यांनी म्हटलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची राज्यसभेसाठी सदस्य म्हणून नियुक्ती केली आहे. निकम यांच्यासह समाजसेवक सी सदानंदन मास्टर, माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला, इतिहासकार आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर मीनाक्षी जैन यांचीही नियुक्ती झाल्याची अधिसूचना गृहमंत्रालयानं आज जारी केली. संविधानाच्या अनुच्छेद ऐंशी अंतर्गत दिलेल्या अधिकारांचा वापर करत राष्ट्रपतींनी ही नियुक्ती केली आहे. उज्ज्वल निकम यांनी MUMBAI वर दहशतवादी हल्ला प्रकरणात सरकारी वकील म्हणून काम केलं होतं. सदानंद मास्टर हे केरळचे असून त्यांनी शिक्षण क्षेत्रात मोलाचं योगदान दिलं आहे. हर्षवर्धन शृंगला यांनी अमेरिका, बांगलादेश आणि थायलंड इथं भारताचे राजदूत म्हणून काम केलं आहे. तसंच ते दोन हजार तेवीसमध्ये भारताच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जी ट्वेंटी शिखर परिषदेचे मुख्य समन्वयक म्हणून कार्यरत होते. डॉक्टर मीनाक्षी जैन या दिल्लीच्या गार्गी महाविद्यालयात इतिहासाच्या सहयोगी प्राध्यापक आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या चारही मान्यवरांचं समाजमाध्यमावरून अभिनंदन केलं आहे. या नियुक्तीबद्दल प्रतिक्रिया देताना उज्ज्वल निकम म्हणाले,
राष्ट्रपतींचा तर्फे नियुक्त सभासद असल्याने माझ्यावरती मोठी जबाबदारी असणार आहे. त्यामुळे या देशाच्या ऐक्याकरता, देशातील लोकशाही, आमचं संविधान हे कशा रीतीने प्रबळ राहील याची काळजी घेण्याकरता मी माझ्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे मी निश्चित प्रयत्न करेल असं मी आपल्या MAHARASHTRA च्या जनतेला आश्वासित करतो.
गेल्या दहा वर्षांमध्ये देशातल्या एकूण प्रत्यक्ष कर संकलनात दोनशे चौऱ्याहत्तर टक्क्यांनी वाढ झाली आहे. अर्थ मंत्रालयाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार तेरा चौदा ते दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीत कर विभागानं दिलेल्या परताव्याच्या रकमा चारशे चौऱ्याहत्तर टक्क्यांनी वाढल्या आहेत आणि करदात्यांची संख्या एकशे तेहतीस टक्क्यांनी वाढली आहे. दोन हजार तेरामध्ये कर परतावा द्यायला सरासरी त्र्याण्णव दिवस लागायचे. हे प्रमाण दोन हजार चोवीसमध्ये केवळ सतरा दिवसांवर आलं आहे. गेल्या दशकात कर प्रशासनात झालेला हा आमूलाग्र बदल डिजिटल पायाभूत सुविधांच्या अंगीकारामुळे शक्य झाला आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान स्वदेशात निर्मित ब्राह्मोस क्षेपणास्त्रानं केलेल्या उल्लेखनीय कामगिरीनंतर परदेशात या क्षेपणास्त्राची मागणी वाढली असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. ते आज लखनौ इथं आयोजित कार्यक्रमात बोलत होते. जगभरातल्या चौदा देशांनी ब्राह्मोसची चौकशी केली असून लखनौ इथूनही ही क्षेपणास्त्र त्या देशात रवाना केली जाणार आहेत, असंही त्यांनी सांगितलं. यामुळे उत्तर प्रदेशात रोजगार निर्मितीत वाढ होईल, असंही ते म्हणाले. रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी पंधरा हजार रेल्वे इंजिन आणि रेल्वे गाड्यांच्या चौऱ्याहत्तर हजार डब्यांमध्ये सीसीटीव्ही लावण्याचा निर्णय रेल्वे मंत्रालयानं घेतला आहे. रेल्वे इंजिन आणि गाड्यांमध्ये सीसीटीव्ही लावण्याच्या प्रक्रियेचा केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि रेल्वे राज्यमंत्री रवनीत सिंह बिट्टू यांनी आज आढावा घेतला. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचा परतीचा प्रवास उद्या सुरू होईल. ग्रुप कॅप्टन शुक्ला यांच्यासह आणखीन तीन अंतराळवीरांना घेऊन ॲक्सिऑम फोर हे अंतराळयान आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी साडेचार वाजता रवाना होईल. हे यान येत्या मंगळवारी दुपारी तीनच्या सुमारास पृथ्वीवर उतरेल. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी समाजमाध्यमावर ही माहिती दिली. शुभांशु शुक्ला यांनी भारतासाठी अंतराळात एकूण सात प्रयोग केले आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. Mumbai A I R news या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतले प्रसिद्ध अभिनेते कोटा श्रीनिवासराव यांचं आज पहाटे चार वाजता हैदराबाद इथल्या त्यांच्या निवासस्थानी निधन झालं. ते त्र्याऐंशी वर्षांचे होते. तेलुगूप्रमाणेच तामिळ, हिंदी आणि इतर भाषातल्या मिळून त्यांनी सातशेहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये भाजपाच्या तिकिटावर विजयवाडा पूर्व मतदारसंघातून कोटा श्रीनिवासराव आमदार म्हणून निवडून आले होते. राव यांच्या निधनाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. कोटा श्रीनिवासराव हे उत्कृष्ट आणि बहुमुखी प्रतिमेचे अभिनेते होते. राव यांनी आपल्या अभिनयानं अनेक पिढ्यांच्या मनात स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. सामाजिक क्षेत्रात राव यांनी भरीव योगदान दिलं आहे, अशा शब्दांमध्ये मोदी यांनी राव यांना आदरांजली वाहिली.
अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात आज चौथ्या दिवशी इंग्लंडचे चार आघाडीचे फलंदाज लवकर बाद झाले. इंग्लंडनं त्यांचा दुसऱ्या डावातला खेळ कालच्या बिनबाद दोन धावांवरून सुरू केल्यानंतर संघाच्या बावीस धावा झाल्या असताना सलामीचा फलंदाज बेन डकेट बारा धावांवर बाद झाला. त्यानंतर ओली पोप चार, झॅक क्राउली बावीस तर हॅरी ब्रुक तेवीस धावा करून तंबूत परतला. विम्बल्डनमध्ये महिला दुहेरीत वेरोनिका कुदेरमेतोवा आणि एलिस मर्टन्स या जोडीनं सुवेशे आणि येलेना ऑस्टापेंको या जोडीचा तीन सेट्सच्या रोमांचक सामन्यात तीन सहा, सहा दोन, सहा चार असा पराभव करून अजिंक्यपदावर नाव कोरलं. पुरुष एकेरीच्या अंतिम सामन्यात आज अग्रमानांकित यानिक सिन्नर याच्यासमोर दोन वेळ अजिंक्यपद विजेता कार्लोस अल्काराज यांचं आव्हान असेल. भारतीय प्रमाणवेळेनुसार हा सामना रात्री साडेआठ वाजता सुरू होईल. अल्काराजनं उपांत्य फेरीत टेलर फ्रिट्झ यांचा पराभव केला होता, तर सिनर यानं नोवाक जोकोविचवर थेट सेट्समध्ये मात केली होती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या सत्तावीस जुलैला सकाळी अकरा वाजता आकाशवाणीच्या मन की बात कार्यक्रमातून जनतेसमोर आपले विचार मांडणार आहेत. हा या कार्यक्रमाचा एकशे चोवीसावा भाग असणार आहे. हा कार्यक्रम आकाशवाणीसह DOORDARSHAN च्या सर्व वाहिन्यांवरून प्रसारित होईल. या कार्यक्रमासाठी महत्त्वाच्या मुद्द्यांबाबत जनतेच्या सूचना मागवण्यात येत असून येत्या शुक्रवारी दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत नागरिकांना आपलं मनोगत my G O V dot in संकेतस्थळ तसंच निशुल्क दूरध्वनी क्रमांक एक आठ शून्य शून्य अकरा सात आठ शून्य शून्य यावरही व्यक्त करता येईल. गाझा पट्ट्यात गेल्या चोवीस तासात इस्रायलनं केलेल्या हल्ल्यांमध्ये मरण पावलेल्या नागरिकांची संख्या एकोणसाठवर पोहोचली आहे. दोनशे आठ नागरिक जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सात जून दोन हजार तेवीस पासून आत्तापर्यंत इस्रायलच्या हल्ल्यांमध्ये सुमारे अठ्ठावन्न हजार नागरिक ठार झाले तर एक लाख अडतीस हजार नागरिक जखमी झाले असल्याचं गाझाच्या आरोग्य मंत्रालयानं सांगितलं. येत्या एक ऑगस्टपासून आयातीवर तीस टक्के शुल्क लावण्याच्या अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या इशाऱ्यावर युरोपीय संघ आणि मेक्सिकोनं नाराजी व्यक्त केली आहे. गरज पडली तर आम्ही अशाच प्रकारे प्रत्युत्तर देऊ असा इशारा युरोपीय संघाच्या प्रमुख उर्सुला वोन देर लेयन यांनी दिला आहे. अमेरिकेच्या एफ बी आय अर्थात फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन या गुप्तचर यंत्रणेनं आठ खलिस्तानी दहशतवाद्यांना अटक केली आहे. भारतीय राष्ट्रीय तपास संस्था एन I एला हवा असलेला बब्बर खालसा या आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटनेचा दहशतवादी पवित्तर सिंग बटाला याचाही त्यात समावेश आहे. फिडे जागतिक महिला बुद्धिबळ चषकाच्या तिसऱ्या फेरीत भारतीय ग्रँडमास्टर वांतिका अग्रवाल आणि दिव्या देशमुख यांनी आपापल्या सलामीच्या सामन्यात विजय मिळवत प्री क्वार्टर फायनलच्या दिशेनं आशादायक सुरुवात केली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. बनावट आणि निकृष्ट दर्जाच्या खतांबाबत त्वरित कडक कारवाई करण्याचे केंद्र सरकारचे सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना निर्देश. ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांच्यासह चार मान्यवरांची राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर नियुक्ती. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचा परतीचा प्रवास उद्या सुरू होणार. दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतले प्रसिद्ध अभिनेते कोटा श्रीनिवासराव यांचं निधन. आणि तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या दुसऱ्या डावात भारताची इंग्लंडच्या फलंदाजीला वेसण. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.